निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पुणे नाशिक महामार्ग बनतोय यमलोकीचं प्रवेशद्वार. प्रवाशांना जीव हातात धरून करावा लागतोय जीव घेणा प्रवास. टोल प्रशासन टोल घेण्यात मग्न, तर संबंधित प्रशासन मात्र कुंभकर्णाच्या निद्रेत. पुणे नाशिक महामार्गाचे सध्या काम कासव गतीनं सुरू आहे. या महामार्गावर अपघात क्षेत्र असलेलं चंदनापुरी घाटात सध्या गेल्या महिनाभरापासून काम सुरू आहे. जुना घाट देखील या वाहतुकीसाठी सध्या खुला करण्यात आला आहे. परंतु योग्य नियोजन नसल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. याकडे सर्व राजकीय पुढारी मात्र मूग गिळून गप्प आहेत. जावळे वस्तीजवळील पुलाचं काम मागील काही महिन्यांपासून सुरू आहे, परंतु हे काम अद्यापही थांबलेलंच आहे. संबंधित खात्याच्या हलगर्जीपणामुळे या रस्त्यावर रोज अपघात होत आहेत. आतापर्यंत अनेकांचे जीव या ठिकाणी गेलेत, परंतु प्रशासनाला याची कुठलीही तमा दिसून येत नाही. रस्त्याचे मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत. वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते, परंतु टोल प्रशासन मात्र आपले अव्वाच्या सव्वा टोल वसुलीत दंग आहेत. टोल वसुलीसाठी असलेले कामगार देखील वाहन चालकांना दमदाटी करून अर्वाच्य भाषा वापरत आहेत. त्यामुळं वाहन चालकांना पुणे नाशिक प्रवास करताना आपण कुणी गुन्हेगार आहोत का आणि आपण काही शिक्षा भोगत आहोत का असं फिलिंग होत आहे. या नेहमीच्या त्रासाला कंटाळून एका प्रवाशानं आमच्याशी संपर्क साधून होणाऱ्या त्रासाला पर्याय काढण्याची विनंती केली. आम्ही संबंधित अधिकारी असलेले शुक्ला नामक अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता सदर अधिकारी कॉल उचलत नाही. त्यामुळे जनतेनं न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न आता संगमनेर व सिन्नरकरांना भेडसावत आहे. या रस्त्याचं काम जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत किमान टोल वसुली तरी बंद करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. अनेक प्रवासी तसेच वाहन चालक यांनी आमच्याकडं या तक्रारी केल्या आहेत. सध्या टोल वसुली तरी थांबवावी, हा टोल जोपर्यंत काम सुरू आहे तोपर्यंत बंद करण्यात यावा अशी मागणी देखील आता प्रवासी तसेच वाहन चालकांकडून होत आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.